Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत बीटरूट आलू टिक्कीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर हेल्दी, टेस्टी आणि युनिक अशी ही रेसिपी आहे. तर व्लॉग तुम्ही पूर्ण बघा, स्किप करू नका आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर खूप छान अशी ही टिक्की झालेली आहे. तर मी कशी बनवलेली आहे तर व्लॉगमध्ये तुम्हाला मी पूर्ण रेसिपी सांगणार आहे, तर व्लॉग स्किप करू नका. इथं मी बटाटे आणि बीटरूट घेतलेला आहे, त्यांना मी छान वाफून घेतलेला आहे. Beetroot Aloo Tikki तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनमध्ये बनवून द्या, ते सुद्धा आवडीने खातील. आणि जे लोक डाएट वगैरे फॉलो करत असतील, ज्यांना ऑइली वगैरे जास्त मसाले खायचे नसतील, तर ही रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करा आणि शेअर करा तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. खूप छान हेल्दी, टेस्टी आणि युनिक झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर मी बटाटे आणि बीटरूट वाफून घेतलेलं होतं, त्याची मी छान साल काढून घेणार आहे, कारण की अशी तर वरून काही साल निघली नाही म्हणून मी चाकू घेतलेला होता. चाकूच्या मदतीने बीटरूटवरची जी साल आहे ती काढून घेणार आहे. बटाटे 2 घेतलेले होते, त्यांना पण मी व्यवस्थित साल काढून आता किसणीने किसून घेणार आहे. कोणी कोणी कच्चा टाकता बीटरूट आणि मग त्याच्यात बॉईल करून बटाटे टाकता. मी काय केलं, बटाटे पण बॉईल करून घेतले आणि बीट पण बॉईल करून घेतलं, ज्याच्याने ते जो तुरटपणा लागतो ना, ज्यावेळेस आपण जी टिक्की खातो तर तो तुरटपणा लागतो. तर मुलांसाठी बनवायचा असेल तर तुम्ही बाफूनच बीट बाफून घ्या आणि मग बनवा. तर इथं मी बटाटे आणि बीट छान किसून घेतलेला आहे. जर तुम्हाला याच्यात पनीर ॲड करायचं असेल तर तुम्ही पनीर ॲड करू शकता. तुम्हाला चीज ॲड करायचं असेल तर तुम्ही चीज ॲड करू शकता. दुसरे व्हेजिटेबल जसं की काकडी, टॉमॅटो, कांदा, तुम्हाला जेवढं ॲड करायचं असेल, गाजर याच्यात तुम्ही ॲड करू शकता. मला फक्त बटाटे आणि बीटचीच बनवायची होती टिक्की, म्हणून दोनच वस्तू घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मग मी याच्यात मीठ टाकलेलं आहे, जे लाल मीठ येतं ते याच्यात टाकलेलं आहे, साधं नाही, त्याच्यात सगळं मिक्स असतं ना ते मीठ मी याच्यात टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपलं लाल तिखट घेतलेलं आहे. तिखट थोडं जास्त टाका, कारण की बीटला तुरटपणा असतो ना, म्हणून तिखट थोडं मी जास्त घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी याच्यात तीळसुद्धा ॲड करणार आहे. तुम्हाला जिरं पावडर, ओवा पावडर जर ॲड करायचा असेल आणि जर तुमच्यासाठी बनवायचा असेल तर तुम्ही थोडा मसालासुद्धा याच्यात ॲड करा. आणि कॉर्नफ्लॉवर फक्त एकच चमचा घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बेसन पीठ टाकू शकता. बेसन पीठ पण नसेल त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही तांदळाचं पीठ 1 चमचा याच्यात तुम्ही ॲड करू शकता. आणि बेसन पीठ तर मला असं वाटतं सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतंच, म्हणून तुम्ही बेसन पीठसुद्धा याच्यात ॲड करू शकता. त्याच्यानंतर मी अशा छोट्या छोट्या टिक्की बनवून घेतलेल्या आहेत आणि तीळमुळे अजून त्याला म्हणजे वेगळी टेस्ट आली. जेव्हा मी खाल्लं ना तर थोडी वेगळी टेस्ट आलेली आहे. तर तुम्ही तीळसुद्धा ॲड करा, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर वरून मी अशा प्रकारे तीळ टाकून घेतलेली आहे आणि मस्त आता कढाईमध्ये दोघी साईडने छान ब्राऊन होस तोपर्यंत त्यांना परतून घेणार आहे, शेकून घेणार आहे. कारण की ऑलरेडी बॉईल केलेल्या आहेत म्हणून जास्त त्याला परतवायची किंवा शेकायची गरज नाही. थोडंसं 10 ते 15 मिनटंपर्यंत ब्राऊन होऊ द्यायचं. मी झाकून घेतलेलं आहे, ज्याच्याने ते व्यवस्थित खालून ब्राऊन होईल. आणि तिळी टाकलेली होती ना, म्हणून ते तडतड होत होतं, म्हणून मला भीती वाटत होती की अंगावर नको उडायला, म्हणून मग मी झाकण झाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता फायनली Beetroot Aloo Tikki इथं रेडी झालेली आहे. आणि तुम्ही पण ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा. आणि आजचा ब्लॉग आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑइली वगैरे काही नाही, खूप हेल्दी टेस्टी आणि युनिक झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही पण ट्राय करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you.